हॅलो गाईज, थांबा थांबा, 2 मिनिटं, 1 सेकंड थांबा. जर तुम्ही इथपर्यंत आला आहात तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओला कंटिन्यू करा. तर आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर मी आज काही स्पेशल अजून केलं नाही. आता वाजले आहे 1:15 झाला आहे. आमचे जेवण वगैरे झाले. आता मी संध्याकाळी मस्त नाही का काहीतरी वेगळं स्पेशल बनवेल. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. मी फक्त तुम्हाला आता हेच दाखवते. हां, मी आता, आमची ॲनिव्हर्सरी आज आणि माझे मिस्टर खाली ते पण आमचं खाली एक रूम आहे, तर तिथं ते न्यूज बघताय. सध्या ते युद्ध चालू आहे ना, त्याच्यामुळं ते सारखे ते न्यूज चॅनल पाहता, कुठं काय चालू, कुठं काय नाही. त्यांना बघून देते मी TV. मी आले वरती, इथे मोबाईल, इथे मयुरी मोबाईल बघते, कारण की तिला तेच काम आहे, दुसरं काही कामच नाही. माझं तर ऐकतच नाही, तर काय करणार आहे. हे पाहिजे आमची खिडकी आणि हे आमचं कपाट. तर चला, मी तुम्हाला दाखवेन संध्याकाळी की मी काहीतरी बनवते वेगळं, काहीतरी वेगळं, कारण की आमच्या सगळ्यांची तब्येत खराब आहे. लूज मोशन होत आहे सर्वांना, मयुरीला, मला, माझ्या सासूला. फक्त माझे मिस्टर सोडून आमच्या तिघींना लूज मोशन होऊ राहिले, म्हणून असं जीव गाळीलवाणी झाला खूप. तर चला बघू पुढं काय काय करते. सो व्हिडिओला कंटिन्यू करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करून जा प्लीज. तुमच्या पुढे हात जोडते, हात नाही जोडू शकत दोन्ही, कारण की एक हातात फोन आहे धरला, एक हाताने मी बोलते तुम्हाला. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सो व्हिडिओला कंटिन्यू करा, मी नंतर तुम्हाला दाखवते मी काय काय केलं. हॅलो, तर तुम्ही दुपारी बघितला असेल मी आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि काहीतरी वेगळं करणार होते. तर मी इथे गुलाबजाम बनवत आहे आणि इथे ठेवलं आहे मी पाक बनवायला. तर चलो, मी आता गुलाबजाम बनवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन, असेच तुम्हाला माझे डेली व्लॉग्स पाहायला भेटेल. आणि इथे आता झोपले आहे म्हणून थोडे हळू बोलत आहे, तर प्लीज आवाज नसेल येत तर थोडंसं मॅनेज करून घ्या. तर हे पाहिजे मी खवा आणि त्याच्यात आरारूट टाकलं आणि ते मिक्स केलं. आता असं छान असं मळून घेतलं. तर केल्यानंतर तुम्हाला दाखवते. व्हिडिओला कंटिन्यू करा. हॅलो गाईज, तर आमच्या ॲनिव्हर्सरी निमित्त आम्ही असा हा केक मागवला होता. आम्ही केक कापणार आहे. तर मी गुलाबजाम नाही बनवले बरं का, मी खूप आळशी ना, त्याच्यामुळे गुलाबजाम नाही बनवले, बट बड्डे ॲनिव्हर्सरी केक असं आहे आमचा ॲनिव्हर्सरी केक. तर चला कट करूया. बाय.